गेल्या 4 वर्षांपासून रखडलेला आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक असलेला पिंपळगाव माळवीतील रस्ता अखेर शेतकरी कृषी दिनाचे औचित्य साधून 1 जुलै 2025 रोजी मोठ्या पोलीस बंदोबस्तात व शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीत खुला करण्यात आला. या प्रसंगी गावात उत्साहाचे वातावरण होते. या रस्त्याच्या उभारणीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या सावेडी मंडल अधिकारी शैलजा देवकाते यांचा ग्रामस्थांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच 4 वर्षांपासून प्रलंबित असलेला रस्ता अखेर साकार झाला. महादेव भोसले व गोरक्षनाथ पांडुरंग भोसले यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नव्हता, ज्यामुळे शेती पडीक होती. त्यांनी तहसीलदार संजय शिंदे यांच्याकडे अर्ज दाखल करून रस्त्याच्या मागणीचा पाठपुरावा केला होता. तहसीलदारांनी सकारात्मक भूमिका घेत महादेव भोसले यांना त्यांच्या शेतातून जाण्यासाठी रस्ता खुला करण्याचे आदेश दिले. त्यावर वादीने उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांच्याकडे अपील केले. मात्र निर्णय वादीच्या विरोधात गेला व नळपाट खुला करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर तहसीलदार संजय शिंदे यांच्या वतीने मंडल अधिकारी शैलजा देवकाते यांच्या पुढाकाराने रस्त्याचे काम सुरू करण्यात आले.
आज हे भोसले बाबांना 4 वर्षापासून रस्ता नव्हता. हे 4 वर्षापासून आज तहसीलला हेलपाटी मारित होते. तहसीलवरून निकाल लागून प्रांत ऑफिसला गेला. प्रांत ऑफिसवरून आज स्टे यांचा फेटाळल्यामुळं आज रस्ता खुला करण्यासाठी आपल्या सावेडीच्या तरुण तडफदार मंडलाधिकारी देवकाते मॅडम, पिंपळगाव मावळीचे मावळ ते तलाठी भाऊसाहेब, ठोंबरे भाऊसाहेब, काळे भाऊसाहेब, तसेच MIDC police स्टेशनचे थोरात दादा, मॅडम, आज हे सर्व उपस्थित राहून आज पोलीस बंदोबस्तात मॅडम सकाळी 11 वाजल्यापासून आता 6 वाजत आले, तर दिवसभर ही कारवाई चालली. 3 JCB लावलेले होते, मोठ्याल्या काट्यान तेन असताना दिवसभर थांबून मॅडमने आज पोलीस बंदोबस्त रस्ता खुला केला. त्याबद्दल आम्ही मॅडमचे पिंपळगाव माळवी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
वर्षापासून मी ह्या रस्त्याकरता आतबत होतो आणि आज
रस्ता वहिवटी लागला, समजा मार्गी लागला.
बोला बोला बोला. भाऊ झाले भाऊ.
या कार्यात महादेव भोसले, गोरक्षनाथ भोसले, भगवान भोंदे, नारायण गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते गोरख आढाव, निर्मला भोंदे, ठोंबरे तलाठी, काळे तलाठी, दळवी मॅडम, सागर भोंदे, शुभम होते, दादासाहेब भोंदे, रेणुबाई भोंदे तसेच इतर शेकडो ग्रामस्थ सहभागी होते. पोलीस कॉन्स्टेबल थोरात, पितळे दादा, पारधे मॅडम यांचीही यावेळी उपस्थिती होती. या कामगिरीबद्दल मंडल अधिकारी शैलजा देवकाते यांचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्या तत्परतेमुळे अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पिंपळगाव माळवी ग्रामस्थांनी त्यांचे विशेष आभार मानले आहेत. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.